नमस्कार, मी प्रियंका गायकवाड आणि पुणे प्राईम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी हे पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात आले होते आणि आता त्यानंतर जवळपास चार दशकं गेली आणि आता एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर म्हणजेच दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा देशाचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येणार आहेत. येत्या तीस सप्टेंबरला पाटसमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यासाठी हा कार्यक्रम पार पडणार आहे आणि यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची उपस्थिती निश्चित झाली. आता तब्बल चाळीस वर्षापूर्वी पंतप्रधान राजीव गांधी दौंडमध्ये का आले होते? तर सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये राजीव गांधी यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ॲडव्होकेट अशोक बापूराव खळदकर यांना दौंड विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिली होती आणि याच प्रचारार्थ राजीव गांधी यांची जाहीर सभा दौंडमध्ये पार पडली. ही सभा त्यावेळी विशेष ठरली कारण राजीव गांधी हे दौंडमध्ये येऊन जाहीर सभा घेणारे पहिलेच पंतप्रधान ठरले. आता पुन्हा एकदा भीमा सहकारी साखर कारखाना पाटस येथील कार्यस्थळाजवळ या सभेचं आयोजन करण्यात आले. त्यामुळे दौंडकरांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली. कार्यक्रम स्थळाची नुकतीच पाहणी करण्यात आली. या पाहणीत सुरक्षा व्यवस्था, वाहतूक नियोजन, कार्यक्रम स्थळाची आखणी तसेच नागरिकांच्या सोयी सुविधांचा सखोल आढावा घेण्यात आला. या जागेची स्वतः पाहणी आमदार राहुल कुल यांनी केली. या दौऱ्यामुळे दौंड तालुक्याला मोठे महत्त्व प्राप्त झाले असून स्थानिक प्रशासनाने तयारीला सुरुवात केली आहे.